आमचं शालेय पोषण आहार मध्यान्ह भोजन दुपारी दोन वाजता मुलांना आम्ही खाऊ देतो.
चर्चा करून आल्याशिवाय घरी जायचं आहे का?
आणि आजपर्यंत एवढे सारे मोर्चा काढले, मोर्चामध्ये मागण्या काढू काढू आणि मागच्या हिवाळी अधिवेशनला पण आम्ही मोर्चा काढलेला होता, त्यामध्ये आश्वासन पण दिले होते मंत्र्यांनी.
नाही ना. मग या व्यवस्थेमध्ये असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की शिष्टमंडळ लवकरात लवकर भेटावं, चर्चा व्हावी आणि आम्ही तसा निर्णय घेऊ घरी जायचं.
नंतर आम्ही साखळी उपोषण पण केला पुण्या मुंबईला, तरी पण त्यांनी हो म्हटलं आणि काहीच दिलं नाही. त्यामुळे वेळोवेळी आमच्या बायांना मोर्चा काढून त्यांना मानणार नाही.
तेव्हा प्रयत्न करावे, अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहे.
आणि शासन म्हणते का जगण्या इतकं त्यांना पगार मिळाला पाहिजे, शासनाचा अठरा हजार रुपये वेतन मिळाला पाहिजे, ते पण सुद्धा नाही.
दुसरं, पुढे येऊ नका. हे बोर्ड मंडळी आहे ते मागे राहा, ते बॅरिकेड इकडे इकडे जमा होतील आणि संध्याकाळपर्यंत ते बॅरिकेड हलल्यापर्यंत येतील, एवढे लोक शिल्लक राहतील.
अडीच हजारामध्ये काय भागते? अडीच हजार देऊन एक हजार दीड हजार मागणी केली, दीड हजार देतो म्हटले, त्याच्यातले एक पण दिलेले नाही. असं का यावेळी आम्ही घेतल्याशिवाय जी आर काढल्याशिवाय जाणारच नाही. आमच्या हक्काची आम्ही मागणी करतो.
म्हणून कोणी उठू नका, जागेवरती बसा.
आज बाई दहा वाजतापासून जाते तर घरी चार वाजतापर्यंत येते.
पुढे येण्याचं काही प्रॉब्लेम नाही आहे, पुढे काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
तीन घंटे म्हणजे तीन घंट्यात काही काम नाही. बायांना संडास बाथरूम साफ सगळ्या गोष्टी सांगतात.
इथून आता लोक भाषण करतील, माईक लावलेला आहे, घोषणा लावलेला आहे, आवाज तुमच्या कानापर्यंत पोहोचेल.
तिथं क्लासवर चपराशी क्लास फोर अधिकारी नाही प्राथमिक शाळेला, तरी पण बाया काम करतात. त्यामुळे आज नाही मिळेल उद्या नाही मिळेल, मिळेल पण मिळेलच, आज नाही उद्या.
इथे गर्दी करून काही अर्थ आहे का? काय अर्थ नाही.
त्यासाठी बाया काम करत आहे.
तेव्हा खाली बसून घ्या.
तरी पण त्या बायांना काही इतक्या गरजू झाल्या, काही म्हातारे होत आला, पण त्यांना काहीच म्हणजे सरकारला असं त्यांचे विचारच नाही.
आता हा माईक नागपूरकडे देतो, हा माईक घ्या.
पोरांना पोरांची शाळेच्या मध्ये प्रमाण वाढला पाहिजे म्हणून सरकारने हे मध्यान्ह भोजनचं हे काढलं, तरी सरकार त्या पोरांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे पोरांना खाऊ घालतात.
प्रत्येक जिल्ह्याच्या सचिवाला, अध्यक्षाला भाषण करायला बोलवा. परत माझी पोलिसांना विनंती आहे की शिष्टमंडळाचं काय होतं ते आम्हाला सांगा.
इतकं चांगलं काम करून बायाचं बायांना किमान वेतन फक्त अडीच हजार रुपये आता मिळाले पाहिजे. तर आम्हाला वेतनामध्ये वाढ झाली पाहिजे आणि आम्हाला कमीत कमी अठरा हजार शासनाच्या वेतनाप्रमाणे आम्हाला मान-, मानधन मिळाला पाहिजे आणि मानधनामध्ये बारा महिन्याचा मानधन आम्हाला निश्चित केलेला पाहिजे, एवढा मी बोलते.
याच्या अगोदर
हजार रुपये जेव्हा महिन्याचे देऊ शकतात ना, काम करायला बायांना मिळत नाही का? आम्ही लाडक्या नाही, तेच लाडके आहे. हे असं सरकारचा दुजाभाव आहे का? आता मंत्री आले, देवेंद्र फडणवीस मंत्री झाले, त्यांनी त्यांनीच बोलले होते आम्ही तुम्हाला देऊ म्हणून, आम्ही नाही तर आमच्या हिवाळी अधिवेशनामध्ये उठणारच नव्हतो.
महाराष्ट्राच्या
त्यांनी आश्वासन दिले. सरकार बनले तर आश्वासनाची पूर्तता करायला पाहिजे. आश्वासन देणं होते, मा-, मागण्या पूर्ण करत आश्वासन द्यायचं कशाला, द्यायलाच नाही पाहिजे.
आपण
आज मोर्चा काढण्यात आलेला आहे आयटेक कडनं, काय कारण आहे आणि काय मागण्या आहेत आयटेक कडनं?
मी महाराष्ट्र राज्य शालेय पोषण कर्मचारी युनियनचा महाराष्ट्र राज्याचा कार्याध्यक्ष आहे. ह्या शालेय पोषण कर्मचाऱ्यांना दोन हजार चौदा पासून याच्यामध्ये फक्त एकदा दोन हजार अठराला पाचशे वाढ झाली आणि दोन हजार तेवीस ला एक हजार वाढ झाली, म्हणजे टोटल आता दोन हजार पाचशे रुपये याला मिळतात. महाराष्ट्र सरकारने अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी याच विधानसभेवर हिवाळी विधान मोर्चा आम्ही काढलेला होता. त्यावेळेला आम्हाला आश्वासन दिलं होतं की एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून पुढील याच्यामध्ये दीड हजाराची वाढ करू.
त्याच्यानंतर त्यांनी त्याच सरकारने काही वाढ केलेली नाही. पावसाळ्या अधिवेशनामध्ये सुद्धा अठ्ठावीस जुलैला जे मोर्चा काढला त्यावेळेला शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्हाला देतो म्हणून आश्वासन दिलं होतं. लाडक्या बहिणींना यांना द्यायला पैसे आहेत, लाडक्या बहिणींना दीड हजार काम न करता यांना दिलेले आहेत आणि काम करणाऱ्या बहिणीला आमच्या अडीच हजारामध्ये ते पण दहा महिन्यामध्ये राबवलं जातात, ही शोकांतिका आहे. आम्हाला पूर्ण वेळ सर नाही, अर्ध वेळ सरकार पण समजते. अर्ध वेळ काम करत असताना निदान एका शिपायाला पूर्ण पगार वीस हजार साधारण असतो, तर यांना निदान दहा हजार रुपये तरी मिळायला पाहिजे, पंधरा हजार तरी मिळायला पाहिजे. आमची याची प्रमुख मागणी आहे. अर्ध वेळ समजून आम्हाला पंधरा हजार तरी मिळायला पाहिजे. वास्तविक सव्वीस हजाराची मागणी आहे. आम्ही आम्ही अडीच हजार मध्ये जीवन या महिला जगायच्या कशा? आमच्या या सरकारला विनंती आहे. मागच्या वेळेला सरकार पण भाजपचं होतं, त्यावेळेला मुख्यमंत्री ते होते. गेल्या वर्षी पण मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब होते, त्यांनी माननीय देवेंद्र साहेब यांना सुद्धा वित्तमंत्री अजित दादा यांना सुद्धा सर्व कल्पना आहे. पण या महिलांना का ऑर्डर दिलेला नाही हे आम्हाला शोकांतिका आहे. आज आम्ही या इतका आक्रोश मोर्चा काढलेला आहे की ह्या वेळेला तर ह्या अधिवेशनामध्ये मंजूर करून यांनी जी आर काढला पाहिजे. जी आर काढला नुसतं आश्वासन तोंडाला पानं पुसू नये या सरकारनं, अशी आमच्या सरकारला विनंती आहे. कारण या लाडक्या बहिणी आता शांत बसणार नाहीत, त्यांचा आक्रोश अनावर व्हायला लागलेला आहे. कारण लाडक्या बहिणीला घरात बसून तुम्ही दीड हजार देता, बारा महिने त्यांना अकरा हजार पोहोचतोय आणि काम करणाऱ्या महिला वर्षातून फक्त पंचवीस हजार, ते पण दहा महिन्याचं का हो? या महिला जर या महिला सकाळी दहा अकरा शाळेमध्ये जातात, तीन चारला चारच्या पुढे घरी येतात, त्यांचं जीवन कसं त्या पुढे पुन्हा त्याला रोजगार उपलब्ध होणार आहे का? कारण काय, चार वेळा बाहेर पडले तर त्यांचं सगळं वेळ पण गेले, पुन्हा रोजगार उपलब्ध होऊ शकत नाही कोणताही. आणि अडीच हजार मध्ये जीवन जगायचं कसं? यांना पूर्ण कामावर रुजू करून घ्यावं, शाळेमध्ये मास्टर मास्टर पत्र ठेवावं, कमीत कमी त्याला सव्वीस हजार पगार मिळाला पाहिजे अशी प्रमुख भूमिका आहे. अर्धवेळ समर्थाचा निदान पंधरा हजार द्यायला काही अडचण नाही. आणि आम्ही जगायचं कसं हा प्रश्न घेऊन आम्ही सरकारसमोर यासमोर आलोय. मागच्या वेळेला सरकार तेच होतं, ऑलरेडी तुम्ही सगळं मंजूर करून ठेवलेलं आहे, कॅबिनेटमध्ये सुद्धा मंजूर करून ठेवलेला आहे, पण तुमचा आदेश निघालेला नाही. देतो देतो म्हणून आमच्या महिलांच्या तोंडाला तुम्ही पानं पुसलात, तरी आता या वेळा जी आर काढावा अशी आमची देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे. इन्कलाब जिंदाबाद. मी महाराष्ट्र राज्य शालेय पोषण महाराष्ट्र राज्याचा कार्याध्यक्ष भगवान पाटील, कोल्हापूर जिल्हा.